नमस्कार, मी Prashant Kadam. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी तब्बल दहा वर्षानंतर एक पहिला निकाल पुणे कोर्टाचा येतो आणि त्या निकालामध्ये पाच पैकी तीन आरोपी निर्दोष सुटतात, केवळ दोघा जणांना दोषी ठरवलं जातं आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. खरं तर दाभोलकरांच्या या हत्येप्रकरणी संपूर्णपणे महाराष्ट्रच दोषी आहे. ज्या महाराष्ट्राची ओळख आपण पुरोगामी महाराष्ट्र अशी सांगतो, त्या महाराष्ट्रानं दाभोलकरांसारखा एक विवेकवादी कार्यकर्ता इतक्या सहजपणे गमावला आणि त्यांच्या हत्येनंतर त्यांच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण योग्य तपास करू शकलो नाही, वेळेत करू शकलो नाही, त्याच्याबद्दलचा संभ्रम इतकी वर्ष कायम राहिला आणि त्यामुळं दाभोलकरांच्या या हत्येची जी सल आहे ती महाराष्ट्राला कायम राहिली पाहिजे आणि ती जखम जी आहे ती जर आपण कायम आठवत राहिलो तरच कदाचित आपण अशा पद्धतीची कृत्य जी आहेत ती भविष्यामध्ये तरी किमान रोखू शकू. आज पुणे कोर्टाचा निकाल आला आणि तो निकाल काय होता तर या संपूर्ण प्रकरणामध्ये सचिन अंदुरे आणि शरद कळसकर या दोघांना जन्मठेप आणि पाच लाखांचा दंड कोर्टानं सुनावलेला आहे. तर वीरेंद्र तावडे, ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे या तिघांना निर्दोष ठरवलेला आहे. आता याच्यातली धक्कादायक बाब ही आहे की दाभोलकरांची हत्या दोन हजार तेरामध्ये ऑगस्ट वीस दोन हजार तेरामध्ये झाली. त्याच्यानंतर पहिली तीन वर्ष तपास इतका भरकटत होता की त्यांच्या मारेकऱ्यापर्यंत आपण पोहोचूच शकलेलो नव्हतो. म्हणजे आत्ता सुद्धा ज्या सचिन अंदुरे आणि कळसकर यांना जन्मठेप झालेली आहे आणि त्यांनी दाभोलकरांच्या वरती गोळ्या चालवल्या असा जो सीबीआयचा आरोप आहे तो आरोप पहिल्यांदा कधी झाला तर दोन हजार अठरामध्ये, म्हणजे दाभोलकरांच्या हत्येला पाच वर्ष झाल्यानंतर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो. त्याच्या आधी एक मनीष नागोरे नागोरी आणि विकास खंडेलवाल यांना दोन हजार चौदामध्ये अटक करण्यात आलेली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा दोन वेगवेगळ्या आरोपींची नावं जी आहेत ती सीबीआयनं घेतलेली होती की सारंग अकोलकर आणि विनय पवार हे आधी सीबीआयचे आरोपी होते की त्यांनी गोळ्या चालवल्या आहेत असं म्हणून. पण दोन हजार अठरामध्ये नंतर जेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये कर्नाटकमध्ये गौरी लंकेश यांच्या हत्येचं प्रकरण घडलं त्याच्यानंतर आपण या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचू शकलो. म्हणजे दोन हजार तेरा ते अठरा सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांच्यापर्यंत आपल्या तपास यंत्रणा पोहोचू शकल्या नव्हत्या. आता दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्रात महाविका काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, देशामध्ये युपीएचं सरकार होतं, किमान सात आठ महिन्यांचा कार्यकाळ तरी त्यांच्याकडं सरकार जाईपर्यंत शिल्लक होता देशामध्ये सुद्धा. मग जर दाभोलकरांच्या हत्येबद्दल आत्ता जे ओरड करतायत विरोधक, त्यांनी त्यांचं सरकार असताना नेमकं काय केलं आणि ही सूत्र जी आहेत ती त्यावेळी वेगानं का फिरवली नाहीत, की त्यावेळी त्यांना निवडणुकांच्या सगळ्या गणितामध्ये काही ठराविक विशिष्ट वर्गाला अजून फार दुखवायचं नव्हतं का, त्याच्यासाठी त्यांनी मग इतकी दिरंगाई शिथिलता दाखवली का, हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. कारण बघा तुम्ही की या संपूर्ण प्रकरणामधली गंभीर बाब ही आहे की आत्ता केवळ दोषी ते लोक ठरले आहेत की ज्यांनी दाभोलकरांच्यावरती गोळ्या चालवल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे, पण त्याच्या पाठीमागं जे लोक आहेत त्यांच्यापैकी एकालाही याच्यामध्ये दोषी ठरवण्यात आलेलं नाहीये. केवळ दोघेजण दोषी ठरलेले आहेत. खरं तर सीबीआयनंच आपल्या आरोपपत्रामध्ये असं म्हटलेलं होतं की हा एक व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे आणि त्याची पाळंमुळं साहजिकच की जेव्हा हा कट आहे तेव्हा त्याच्यामध्ये अनेक लेयर्समध्ये वेगवेगळ्या स्तरावरची लोकं गुंतलेली असतात, पण त्यातलं कुणीच दोषी ठरलेलं नाहीये आणि केवळ ते गोळी चालवणारे जे हात आहेत त्यांनाच शिक्षा या संपूर्ण प्रकरणामध्ये झालेली आहे. आणि त्यामुळं हा न्याय आहे का, दाभोलकरांचे मारेकरी अजूनही मोकाट का आहेत, हा सगळ्यात पहिला प्रश्न आपण या ठिकाणी विचारला पाहिजे. आणि एक लक्षात घ्या की हे केवळ दाभोलकरांच्या पुरतं पण प्रकरण नंतर राहिलेलं नव्हतं. दाभोलकर, त्याच्यानंतर परत महाराष्ट्रामध्ये गोविंद पानसरे, कलबुर्गी, कर्नाटकमध्ये गौरी लंकेश अशा सगळ्या विचारवंतांच्या हत्या एका पाठोपाठ एक अंतरानं झालेल्या होत्या आणि कायम हे असं सांगितलं जात होतं की याच्यामध्ये काहीतरी समान धागा आहे आणि तोच समान धागा गौरी लंकेश यांच्या हत्येनंतर दाभोलकर प्रकरणातला सापडला आणि त्याच्यामुळं सचिन अंदुरे आणि शरद कळसकर ही जी नावं आहेत ती पहिल्यांदा समोर आली. आता सचिन अंदुरे आणि शरद कळसकर ही कुठल्या लेवलला काम करणारी लोक आहेत तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की म्हणजे यांची बॅकग्राऊंड काय आहे. आता सचिन अंदुरे हा मूळचा छत्रपती संभाजीनगरचा आहे. नाला सोपारामधलं एक स्फोटक सापडल्याचं प्रकरण होतं, त्याच्यामध्ये पहिल्यांदा शरद कळसकरला अटक झाली आणि तिथून सचिन अंदुरेचं नाव समोर आलं. तो एका कपड्याच्या दुकानामध्ये काम करत होता संभाजीनगरमधल्या निराला बाजार इथं आणि संभाजीनगरमधल्या एका दंगलीमधलाच देखील तो तो सहभागी असल्याचा एक आरोप होता त्याच्यावरती. त्याच्या फेसबुक अकाउंटवरनं तो हिंदुत्ववादी विचारसरणी असल्याचं स्पष्ट झालं. पण सचिन अंधुरे, शरद कळसकर यांचा सनातन हिंदू जनजागृतीशी काही संबंध आहे की नाही हे या निकालामधून स्पष्ट झालेलं नाहीये किंवा त्या हा संबंध दाखवण्यामध्ये आपल्या तपास यंत्रणा ज्या आहेत त्या पूर्णपणे कमी पडलेल्या आहेत.
नालासोपाऱ्यामधलं जे शस्त्रसाठा प्रकरण होतं त्याच्यामध्ये शरद कळसकर नावाचा जो आरोपी आहे त्याच्या तपासातून पहिल्यांदा वीरेंद्र तावडेचं नाव समोर आलं आणि तावडेच दाभोलकर हत्याकांडाचा मास्टरमाइंड असल्याचं सीबीआयनं कोर्टात सांगितलेलं होतं. अर्थात हा एका लेवलचा मास्टरमाइंड की ज्यानं कदाचित हे ऑपरेशन राबवलं असेल तो तर सुटलाच, पण त्याच्या पलीकडे एक मोठी शक्ती असते की ज्याच्यामध्ये एक यंत्रणा काम करत असते की दाभोलकर त्यांना नको होते, तर कुणाला नको होते हा जेव्हा तुम्ही प्रश्न विचाराल तेव्हा तुम्हाला त्याचं उत्तर लक्षात येईल की या सगळ्या प्रकरणापाठीमागचे मास्टरमाइंड नेमके कोण असू शकतात. आणि दोन हजार सोळामध्ये सीबीआयनं वीरेंद्र तावडेला अटक केली. त्यानं दिलेल्या माहितीनुसार सचिन अंदुरे या दुसऱ्या आरोपीला अटक झाली. त्याच्यानंतर मग या हत्याकांडामध्ये सहभागी असल्याचा आरोप करत ॲडव्होकेट सचिन पुनवळकर आणि विक्रम भावे यांना देखील सीबीआयनं अटक केलेली होती. आता दोन हजार तेराला जेव्हा पहिल्यांदा तपास म्हणजे सुरू झालेला होता तेव्हा एक वर्षभर तर तपास पूर्णपणे भरकटत होता. पहिल्यांदा कोण तो कथित बंदूक विक्रेता मनीष नागोरी आणि त्याचा सहकारी विकास खंडेलवाल यांना अटक करण्यात आलेली होती, पण ती पूर्णपणे चुकीची दिशा होती हे नंतर स्पष्ट झालं. मग नंतर दहा जून दोन हजार सोळामध्ये E N T surgeon doctor Virendra तावडेला अटक झाली. याआधी याच तावडेला पानसरे हत्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेली होती आणि सनातन संस्था आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्यातल्या वादातून ही हत्या झाल्याचा दावा त्यावेळी सीबीआयनं केलेला होता. पण मी मगाशी म्हटलं तसं की सहा सप्टेंबर दोन हजार सोळाला हत्येचं षडयंत्र रचल्याप्रकरणी जे सीबीआयनं आरोपपत्र दाखल केलं त्याच्यामध्ये पहिल्यांदा फरार सदस्य सारंग अकोलकर आणि विनय पवार या दोघांनी गोळ्या झाडल्याचा दावा सीबीआयनं केलेला होता. पण तीच सीबीआय जी आहे ती नंतर त्यांनी आपला दावा फिरवला आणि परत या वेगळ्या लोकांची नावं जी आहेत ती घेतली, सचिन अंदुर अंदुरे आणि शरद कळसकर. म्हणजे आपल्या इतक्या मोठ्या महाराष्ट्र पोलीस ज्यांचा आपण गर्व करतो त्यांना याच्यामध्ये अपयश आलं, आपल्या एटीएसला सुद्धा याच्यामध्ये अपयश आलं. नंतर मग तपास सीबीआयकडे पोच दिला पाहिजे अशा मागण्या झाल्या आणि त्याच्यानंतर सुद्धा काही वर्ष संभ्रम कायम राहिला आणि मग आपण या सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचू शकलो. खरं तर जेव्हा सीबीआय म्हणते की हा एका व्यापक दहशतवादी कटाचा भाग आहे त्यावेळी या संपूर्ण प्रकरणामध्ये युएपीए का लावला गेला नाही मग हा सुद्धा प्रश्न नाहीये का? अगदी आता आपण बघतो की अगदी छोट्या मोठ्या प्रकरणामध्ये सुद्धा युएपीए ऍक्ट लावला जातो. अगदी माध्यम संस्थांच्या विरोधात सुद्धा युएपीएच्या अंतर्गत कारवाई या सरकारनं केलेली आहे. मग अशाच पद्धतीची कारवाई जर दहशतवादी कटाचा भाग होता असं आरोपपत्रामध्ये म्हटलं जाते तर त्याच्यानंतर ती कलमं जी आहेत ती का नाहीत लावली हा सुद्धा याच्यामध्ये प्रश्न आहे. आणि वीरेंद्र तावडेचा आणि यांचा संबंध नाहीये हे कसं काय या निकालामधून दिसतं, हा सुद्धा प्रश्न आहे. कारण शरद कळसकर आणि सचिन अंदुरे या दोघांनी सुद्धा आरोपपत्रामध्ये स विनोद ताव वीरेंद्र तावडेचं नाव घेतलेलं होतं. जानेवारी दोन हजार तेरामध्ये वीरेंद्र तावडे माझ्याशी फोनवरती बोलला आणि त्यानं मला एक संभाजीनगरमध्ये मीटिंग अरेंज करायला सांगितली. मला एअरगन चालवता येते की नाही हे त्यानं विचारून घेतलं आणि त्याच्यानंतर मग एका ठिकाणी त्यानं मला जंगली भागामध्ये प्रशिक्षण दिलं, असं सुद्धा याच्यामध्ये शरद कळसकरनं आपल्या जबानीमध्ये म्हटलेलं होतं. आणि इतक्या त्याच्या जबानीनंतर सुद्धा वीरेंद्र तावडे जे आहेत ते निर्दोष ठरलेले आहेत या सगळ्या प्रकरणात. त्यामुळं खरा न्याय जो आहे तो झालेला आहे का, हा याच्यातला प्रश्न आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणाचं निकालपत्र जे आहे ते आत्ता आपल्या हातामध्ये अजूनही आलेलं नाहीये. कदाचित निकालपत्र आल्यानंतर अजून काही बाबींच्यावरती आपल्याला प्रकाश टाकता येईल, पण ही घटनाच इतकी अस्वस्थ करणारी आहे की गेल्या दहा वर्षांपासून एकतर इतक्या उघडपणे दिवसा ढवळ्या बालगंधर्वच्या जवळ गोळ्या झाडल्या जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला कळत नाही की ते मारेकरी कोण होते, त्यांनी वापरलेलं पिस्तूल सुद्धा सापडलं नाही आणि मग नंतर किमान चार विचारवंतांना आपण गमावतो आणि त्याच्यामधून एक कॉमन लिंक सापडल्यानंतर आपण कर्नाटकातल्या पोलिसांनी दिलेल्या माहितीच्या नुसार आपण या आरोपींच्या पर्यंत पोहोचलेलो होतो. त्यामुळं हे सगळंच अपयश जे आहे ते खरोखर आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्याला अस्वस्थ करणारं म्हटलं पाहिजे. एक पुरोगामी राज्य म्हणून आपण आपली ओळख सांगताना दाभोलकर हत्येचं, पानसरे हत्येचं पाप जे आहे ते आपण विसरून चालणार नाही आणि त्याचा एक डाग जो आहे तो आपल्याला कायम सतावत राहिला तरच कदाचित आपण नीट पुढची वाटचाल करू, अंतर्मुख होऊ. जेव्हा सविस्तर निकालपत्र येईल, काही नवीन बाबी समजतील, त्याच्यानंतर आपण याच्याबद्दल सविस्तर बोलूच. पण ही एक अत्यंत महत्त्वाची घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. त्याबद्दल तुमच्या काही कमेंट्स असतील, सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.